नर्मदा हरा. का करायची नर्मदा परिक्रमा? नर्मदाजी ही तर साक्षात देवीची एक जलमूर्ती आहे. मंदिरात करतो तशी मैया आपल्या उजव्या हाताला ठेवून तिची परिक्रमा करतात. एक. आपल्याकडे अठरा पुराण आहेत व नदी म्हणून फक्त नर्मदा पुराण आहे, इतर कोणत्याही नदीचे पुराण नाही. दोन. नर्म म्हणजे हास्य व दे म्हणजे देणारी, अशी सदैव हास्य देणारी ती नर्मदा. तीन. नर्मदा ही शिवकन्या आहे व तिच्या जन्माचे वेळी शिवाला मोठाच आनंद झाला होता. चार. भारतातील सर्व नद्या उगमापासून दक्षिणेकडे वाहतात, फक्त नर्मदाच पश्चिम दिशेकडे जाऊन सागराला मिळते. पाच. इतर कोणत्याही नदीत स्नान केल्यानंतर पापमुक्ती आहे, पण नर्मदेच्या नुसत्या दर्शनानेही पापमुक्ती आहे. सहा. वेगवेगळ्या प्रकारचे बाण पूजेत असतात, भारतात फक्त नर्मदेच्या विशिष्ट भागात सापडतात. सात. नर्मदेला कितीही पूर आला तरी आत्तापर्यंत आपल्या किनाऱ्याबाहेर जाऊन तिने कधीही नुकसान केले नाही. आत्ता पावे तो मर्यादेतच आहे. आठ. महाप्रलयानंतरही नर्मदा लुप्त होणार नाही असे वरदान आहे. नऊ. नर्मदेच्या पात्रातून मिळणारा लाल रंगाचा गोटा, ज्याला नर्मद्या म्हटलं जातं, त्याची गणपती म्हणून पूजा करतात. दहा. नर्मदेच्या पात्रातील मोठमोठाल्या दगडापासून शिवलिंग बनवले जातात व या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे याची प्राणप्रतिष्ठा करावी लागत नाही, यात शिव विद्यमान आहेतच असे पुराणात आहे. अकरा. नर्मदा परिक्रमा करताना तिच्या किनारी आटा, पीठ, काटा, जळाऊ काटक्या, भाटा, दगड याची कमी नाही, त्यामुळे परिक्रमेत कुणी उपाशी राहत नाही. बारा. नर्मदा जयंतीला, रथसप्तमीला सर्व महानद्या या तिच्यात स्नान करून लोकांच्या स्नानाने जमा झालेले सर्व पाप विसर्जित करतात. तेरा. भारतातील सर्वाधिक योगी संन्यासी यांनी नर्मदेला आपला देह देऊन जलसमाधी घेतली आहे. चौदा. भारतात सर्वाधिक संत महंतांचे आश्रम नर्मदेच्या किनारी आहेत व पायी परिक्रमा करणाऱ्या भक्तांची काळजी सर्वतोपरी कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता सेवा येथील अधिकारी व ट्रस्ट आजही हजारो वर्षांपासून आजही घेतात. पंधरा. आजही परिक्रमेत नर्मदेच्या स्नानाने व तिचेच पाणी पिल्याने पोटाचे व स्किन डिसीज पूर्ण नाहीसे झाल्याची उदाहरणे आहेत. सोळा. पस्तीसशे किमीची ही परिक्रमा आजही हजारो भक्त करतात. मैया त्यांची काळजी आईपेक्षाही जास्त घेते. फक्त पाहिजे तो आपला परिक्रमेचा कृतसंकल्प. पायी शक्य नसल्यास वाहनाने तरी एकदा अनुभव घ्यावा. सर्वप्रथम मार्कंडेय ऋषींनी नर्मदेची परिक्रमा केली आहे. कुणी म्हणतात की त्यांना परिक्रमा करायला चोवीस, बत्तीस, छत्तीस वर्ष लागली. आपण म्हणू अनेक वर्ष लागली, कारण नर्मदेला नऊशे नव्याण्णव उपनद्या मिळतात. त्यांनी एकही उपनदीसुद्धा ओलांडली नाही. आजही काही साधक अविरतपणे परिक्रमेत असतात. एकदा का तुम्ही तिचे दर्शन भक्तिभावाने घेतले की तुम्ही कायमचे तिच्या प्रेमात पडलाच म्हणून समजा.
तिचा लळा लागतोच. नर्मदेकाठी आजपर्यंत अनेक देव, प्रभू रामचंद्र, हनुमंत, ब्रह्मा, अश्विनी कुमार, चंद्र, सूर्य, इंद्र इत्यादी अनेक ऋषी, शुकमुनी, मार्कंडेय, मांडव्य, कपिल, भृगु इत्यादी इत्यादी अनेक दानव, रावण, इंद्रजीत, बली, वामन अवतार, मानव साधू संत यांनी तप केले आहे, आजही करत आहेत. म्हणूनच म्हणतात की कमंडलूला कमंडलू लागून तिथे अगणित साधक तप करीत आहेत. नर्मदेतला हर कंकर शंकर होत आहे. आजकाल बरीच गृहस्थी मंडळीसुद्धा जसे जमेल तसे म्हणजे पायी वाहनाने परिक्रमेला जातात. मैया ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे parikrama करून घेते. तिच्या मर्जीशिवाय काहीच घडत नाही. त्यासाठी आपण मैयाला संपूर्ण शरण गेले पाहिजे. मैयावर श्रद्धा आणि विश्वास असायला हवा. परिक्रमेत तुम्ही फक्त नामस्मरण करा, बाकी सर्व ती देते. बालभोगचे वेळी बालभोग, वेळेवर भोजन प्रसादी, मुक्कामाच्या वेळी आसरा मिळतोच मिळतो. अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा ती भागवतेच व त्याचबरोबर परीक्षाही घेत असते. वेगवेगळे अनुभूती देते, दर्शन घडवते. गरज किती असते, आपण काय काय जमवतो? आपला पैसा, ओळख, संपत्ती, घरदार, मान मराथब ज्यासाठी सारे आयुष्य खर्ची घालतो ते काही कामाचे नसते याची जाणीव होणं हे parikrama यशस्वी झाल्याचे लक्षण आहे. वैराग्य काय असते हे parikrama शिकवते. parikrama करून तुमच्यात जरूर ते बदल नाही झाले तर काही उपयोग नाही. सर्वप्रथम तुमचा अहंकार नष्ट झाला पाहिजे. हळूहळू षड्रिपूंवर विजय मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मैयाचा उगम amarkantak येथे होतो. भरूचजवळ ती समुद्राला मिळते. मैयाकाठी अनेक सुंदर सुंदर तीर्थ आहेत. अनेक महात्मे तप करायला ठाण मांडून बसले आहेत. खूप पुण्यगाठी असेल तेव्हाच मैयाकाठी जन्म मिळतो. अशी ही पुण्यसलीला माझी माय, तिला त्रिवार वंदन. नर्मदे हर, narmadamaiya की जय.